नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 आणि भाग 2 या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. या दोन्ही प्रश्नपत्रिका 20-20 गुणांच्या आहेत आणि यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. सर्वप्रथम आपण दहावीची विज्ञान 1ची प्रश्नपत्रिका अभ्यासू, त्यानंतर विज्ञान 2 घेऊ. या दोन्ही प्रश्नपत्रिका मराठी मीडियमच्या नॉन सेमीच्या मुलांसाठी. यापूर्वीच आपण सेमीच्या मुलांसाठी सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1 आणि 2ची क्वेश्चन पेपर आपल्या चॅनलवर अपलोड केलेली, तीही आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. यासारख्या प्रथम सत्राच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला सहज मिळतील. इयत्ता दहावी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1, कृती 1, खालील सहसंबंध सोडवा. 3 गुणांसाठी बघा ते. त्यानंतर क्षपणक्रिया आहे का ते ठरवायचे. दिलेलं विधान चूक आहे की बरोबर ते लिहा. बघा या ठिकाणी उत्तरं पण दिलेली आहेत, अष्टक बरोबर. त्यानंतर ब भागामध्ये योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. दोन विधानं दिलेले, त्यांचे 4 पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर कृती 2 बघा, खालील उपप्रश्न सोडवा. वजन आणि वस्तुमान यांचा फरक आपल्याला लिहायचा आहे. बघा तो या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर खाद्यतेल दीर्घकाळ साठवण्यासाठी हवाबंद डबा वापरणे योग्य असते, त्याचं उत्तर. तिसरं, जर एका ग्रहावर एक वस्तू 5 m वरून खाली येण्यास 5 सेकंद घेत असेल तर त्या ग्रहावरील गुरुत्व त्वरण किती?
पुढचं आहे, विस्थापन अभिक्रिया म्हणजे काय हे सांगून उदाहरण द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील उपप्रश्न सोडवा. मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीतील त्रुटी सांगा. पुढचं आहे, रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. बघा, सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी लिहिलेली आहेत, काळजीपूर्वक वाचा आणि लक्षात ठेवा. त्यानंतर केपलरचे 3 नियम लिहायचे आहेत. इलेक्ट्रॉन संरूपणाच्या संदर्भात प्रश्नांची उत्तरं लिहा. सर्वाधिक धातू गुणधर्म असलेले मूलद्रव्य कोणते ते लिहा. तक्ता पूर्ण करा. यानंतर विज्ञान 2ची प्रश्नपत्रिका 20 गुणांसाठी. प्रश्न पहिला, चूक की बरोबर, सहसंबंध ओळखा आणि व्याख्या लिहा. तिन्ही प्रश्न काळजीपूर्वक पहा आणि सोडवा. त्यानंतर ब भाग, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 3 वेळा पर्याय दिलेले आहेत. पहिल्याचं उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड, दुसऱ्याचं मध्यावस्था. त्यानंतर कृती 2 बघा, खालील उपप्रश्न सोडवा 6 गुणांसाठी, फरक स्पष्ट करा. द्विविभाजन व बहुविभाजन, बघा दोन्ही फरक लिहिलेले आहेत, व्यवस्थित वाचा. त्यानंतर कृती पूर्ण करा. उत्क्रांती पुरावे लिहायचे आहेत आपल्याला. शरीरशास्त्रीय आणि पुराजीव विषयक. पुढचा प्रश्न आहे, शास्त्रीय कारण लिहा. खूप व्यायाम केल्यानंतर आपल्याला थकल्यासारखे वाटते, त्याचं कारण. त्यानंतर नावे द्या. पुरुष आणि स्त्री प्रजनन संस्थेची संप्रेरके आपल्याला लिहायचे त्या ठिकाणी. कृती 3, वनस्पतींमधील अलैंगिक प्रजनन स्पष्ट करा.
त्यानंतर आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. टिपा लिहा. उत्क्रांतीचा सिद्धांत. त्यानंतर खालील आकृतीचे निरीक्षण करा आणि आकृतीला नावं द्या. त्या संस्थेचं कार्य लिहायचे परत. बघा, नावं दिलेली त्या आकृतीला. पुढचे तक्ता दुरुस्त करा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची विज्ञान 1 आणि 2ची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.